कर्जत जामखेडचे आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यावरती ज्या पद्धतीने ईडीची चौकशी सुरू आहे आणि काल त्यांच्या एका कारखान्यावर पण कारवाई करण्यात आलेली आहे, तर या निमित्ताने माझं हे सांगणं आहे की ज्या पद्धतीनं बी जे पीचं सरकार वेगवेगळ्या पक्षातील लोकांना आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी ईडी आणि सी बी आयसारख्या केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करून दबावतंत्र निर्माण करून आणि मग त्या लोकांना आपल्याकडे घ्यायचा प्रयत्न करते आणि त्या त्याचाच हा भाग आहे. त्याच्यामुळे ही जी कारवाई होते ती कारवाई अत्यंत चुकीची आहे. आणि याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं अशा पद्धतीच्या कारवाया जाणीवपूर्वक केल्या जात आहेत ते ते पाहता आणि रोहितदादाचं जे आता आजच्या पद्धतीचं जे काम चालू आहे, म्हणजे सगळे विरोधक जे होते ते बीजेपीने बीजेपी बीजेपीने बीजेपीमध्ये घेतलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरोधकांची पोकळी निर्माण झाली असताना ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये आणि अधिवेशनांमध्ये रोहितदादांनी आक्रमकपणे युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल किंवा बाकीचे जे काही महत्त्वाचे मुद्दे असतील महाराष्ट्रातले ते ज्या आक्रमक पद्धती पद्धतीने मांडलेत त्याची धास्ती बीजेपीच्या सरकारने घेतली आणि म्हणूनच त्यांना एक चांगला विरोधक, चांगला युवा नेता महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय आणि आपला विरोधक आहे आणि त्याला कुठेतरी थांबवत थांबवलं पाहिजे, त्याला कुठेतरी अडथळा निर्माण केला पाहिजे किंवा दबावतंत्राचा वापर करून कुठेतरी आपल्या बीजेपीमध्ये त्याला घेतलं पाहिजे आणि म्हणून ही सगळी कारवाई सुरू आहे. हे स्पष्टपणे सगळ्यांना माहिती आहे, सगळं महाराष्ट्राला माहिती आहे की कशा पद्धतीने सुडाचं राजकारण करण्यासाठी ही कारवाई करण्यात आलेली आहे.